माझी बायको लग्न झालं तेव्हा खूप रोमॅन्टिक होती. स्वतःहून जवळ यायची, मला प्रेम द्यायची. पण जसे मुलं झाले तसं तिच्यात खूप बदल व्हायला लागले. आमच्यात रोमांस तसा ना बरोबरच होता. बायकोला जवळ यायची पण कधी इच्छाच होत नव्हती. मला स्वतःहून इच्छा बोलून दाखवावी लागायची. त्यात पण जेव्हा कधी तिच्याजवळ जायचो ती मला प्रेमाने प्रतिसाद देत नव्हती, प्रेमाने मला जवळ घेत नव्हती. शारीरिक सुख म्हटलं की तिला त्या गोष्टींचा कंटाळा येत असे. तिच्या या वागण्याला मी खूप कंटाळलो होतो. मागणी करून पण इच्छा पूर्ण होत नव्हत्या, म्हणून चिडचिड माझी वाढली होती. बायकोला कधी जवळ घेतलंच तर मुलांचा धाक हा वेगळाच. आणि मग काय, टेन्शनमध्येच दिवस चालले होते. त्याचवेळी बायकोची बेस्ट फ्रेंड काही कामानिमित्त घरी आली. जेव्हा मी दरवाजा उघडला तेव्हा तिला मी बघतच राहिलो. वाव, किती सुंदर देखणी होती ती. माझ्या बायकोच्याच वयाची होती ती, पण तरीही बायकोपेक्षा 10 वर्ष कमी वयाची दिसत होती. स्वतःला खूप मेंटेन करून होती ती. मुलं तिला पण होतं, पण तरी स्वतःला तिनं इतकं छान ठेवलं होतं की कुणीही पुरुष तिच्यावर फिदा होईल. मी स्वतःला खूप कंट्रोल केलं होतं, तरी पण चोरून चोरून माझी नजर तिच्यावरच जायची. ती माझ्या बायकोकडे मदत मागायला आली होती. तिचा नवरा बँक घोटाळ्यात जेलमध्ये होता. त्याला सोडवण्यासाठी तिची धडपड चालू होती, पण तिचं या शहरात कुणी ओळखीचं नव्हतं, म्हणून ती डायरेक्टच बायकोकडे मला थोडे दिवस तुझ्या घरी राहू दे असं म्हणू लागली. माझी बायको माझ्याकडे बघत होती, पण मी तिला म्हटलो, तुम्ही दोघी मैत्रिणी आहात, मी काय सांगणार. बायकोने काय विचार केला माहिती नाही, पण तिला म्हणाली, रुची रडू नको, मी आहे ना, हे घर पण तुझंच समज. कठीण काळात मी कामाला येणार नाही मग कोण येणार? आणि माझे मिस्टर पण चांगल्या पोस्टवर आहेत, चांगल्या ओळखी आहेत त्यांच्या. आपण जिजूंना लवकरच सोडून आणू. जोपर्यंत ते जेलमध्ये आहेत तू इथेच राहा, तुला पण हिंमत मिळेल. माझी बायको तिला सांत्वन देत होती. त्या दोघी बोलत होत्या आणि मी मात्र बायकोच्या मैत्रिणीला बघत होतो. किती गोड होती ती. रुची, मी तिला आवाज दिला. तिनं बघितलं माझ्याकडे आणि मी तिला बोललो, काळजी करू नको, आपलंच घर समज, काही मदत लागली की मी आहेच, माझ्याकडे ये, मी करेल. पण माझ्या बोलण्याची ट्युनिंग मात्र वेगळीच होती. मला बोलायचं दुसरं होतं, तोंडातून निघत दुसरंच होतं. हो जिजू म्हणत ती बायकोपासून उठली आणि माझ्या गळ्यात येऊन पडली. बापरे, मला तर शॉकच लागला. माझे हार्टबीट वाढले. खरं तर हे सगळं चुकीचंच होतं, पण म्हणतात ना, घरात मिळालं नाही की माणूस असाच घसरतो. मी पण बायकोच्या मैत्रिणीच्या प्रेमातच पडलो.
तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणालो, ठीक आहे ना? हं, ती हळूच म्हणाली. आणि माझी बायको माझ्याजवळ येत मला म्हणाली, तिला जास्त चिपकायची काही गरज नाही, दूर राहा. तेव्हा मी पण बायकोला म्हणालो, तू पण एकदा तिला बघ आणि स्वतःला आरशात बघ. तू साडीत आणि ती पण साडीतच आहे, पण बघ 10 वर्षांनी लहान दिसते तुझ्यापेक्षा. मी तर खरं खरंच बोलत होतो, पण बायको म्हणते, माझ्या नवऱ्याची तर मजाक करायची सवय जातच नाही. आता मात्र दुसऱ्या दिवशी बायको मुलांमध्येच व्यस्त होती. तिची मैत्रीण वकिलांना फोन लावत होती, पण तिची केस कुणी घेत नव्हतं. ती हताश बसली होती. त्याच गोष्टींचा मी फायदा घेतला. रुची, मी मदत करू शकतो, माझ्या ओळखीतले आहेत काही वकील. तिच्या जवळ जात तिच्या हातावर हात ठेवत बोललो आणि ती परत एकदा माझ्या गळ्यात पडून रडू लागली. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते, काही पण करून मला त्याला सोडवायचंच आहे, ती म्हणत होती. मी पण तिला धीर देत होतो की शांत हो, आपण करू काहीतरी. पण माचीस आणि आग जवळ आल्यावर माचीस पेटणार नाही असं कधी होईल का? माझे हात तिला रडू नको म्हणून शांत करत होते आणि हळूहळू तिच्या पाठीवर फिरत होते. ती पण विसरली की मी तिच्या मैत्रिणीचा नवरा आहे. ती पण मला प्रतिसाद देऊ लागली आणि जे नको व्हायला हवं होतं ते होत गेलं. पण माझी खूप इच्छा होती ते सगळंच झालं. एकामेकांचा सहवास आम्हाला खूपच आवडला. पण हे चुकीचं आहे, आपण चुकीचं केलं, चुकलो, तिची मैत्रीण म्हणू लागली. पण नवरा जेलमध्ये होता आणि मैत्रीण पण कामात बिझी, आपल्याला कोण बघतं, म्हणून ती पण माझ्याजवळ यायला लागली होती. आता रोज रोज आता छान तयार व्हायची. आम्ही दोघं पण छान गप्पा मारायचो. आमच्यात त्या दिवशी जे संबंध पडले त्याचं तिला आता काहीच वाटत नव्हतं. पण माझी बायको आता माझ्यावर रागवत असे. तू माझ्या मैत्रिणीला इतकं चिपकत जाऊ नको असंच ती मला म्हणायची. पण बायकोला अजून माहीतच नव्हतं की तिचा नवरा आणि तिचीच मैत्रीण दोघं पण अनैतिक संबंध बनवून बसले होते. त्यांच्यात शारीरिक गोष्टी घडल्या होत्या. नवरा आणि मैत्रीण यांचं नातं आता अनैतिक होतं. मला नव्हते माहिती की मी चुकीचं आहे, पण मला ते सगळं चांगलंच वाटत होतं. मला माझ्या बायकोला धोका द्यायचाच नव्हता, पण बायकोकडून जे मिळत नव्हतं ते आता मला रुचीकडून मिळायला लागलं होतं. ती माझ्या प्रत्येक गोष्टींना प्राधान्य द्यायची, मला सुख द्यायची, मला जसं आवडायचं तशी ती राहायची.
एक दिवस माझी बायको घराच्या बाहेर गेली होती मुलांच्या शाळेत, म्हणून तिला उशीर होणार होता. मला माहिती होतं म्हणून मी लवकरच ऑफिसवरून घरी आलो. रुची पण तयारी करून बसली होती. मी मागूनच जाऊन तिला मिठी मारली. ती पण खुश झाली. आमच्यात आता मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं असं आम्हाला वाटत होतं, पण ते अट्रॅक्शन होतं, एक शारीरिक गरज होती. त्याही दिवशी मी बहकलो गेलो आणि बायकोच्या मैत्रिणीत विलीन झालो. पण तितक्यातच घराचा दरवाजा वाजला आणि उघडला आणि घरात कुणीतरी आलं असं वाटलं. त्या व्यक्तीने आम्हाला असं बघितलं असेल का? काय ती व्यक्ती माझी बायको होती की दुसरंच कोणी? आणि तिनं आम्हाला अशा अवस्थेत बघितलं तर काय होईल? का मी मैत्रिणीच्या नादी लागलो? शारीरिक सुख किती गरजेचं असतं ते मला भेटलं होतं, तरी मी का मैत्रिणीच्या नादी लागलोय? तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझी पूर्ण स्टोरी ऐका, पूर्ण हा व्हिडिओ बघा की काय झालं होतं माझ्यासोबत आणि काय केलं मी की दुसऱ्याचं काही गोष्टींना सुरुवात झाली. सुरू करू आपल्या आजच्या ह्या कथेला. शेवटपर्यंत नक्कीच ऐका, म्हणजे माझ्याही व्यथा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आमच्या लग्नाला 10 वर्ष झाले होते. आम्हाला एक मुलगा 8 वर्षाचा तर मुलगी 6 वर्षांची आहे. माझी बायको ही फार सुंदर आणि देखणी होती, पण जसे मुलं झाली तशी तिने स्वतःची काळजी घेणं सोडलं. तिचे पूर्ण लक्ष आपल्या मुलांवर होतं. जॉबवरून घरी आलो की पाणी द्यायची. पण आता तिच्यात ती पहिलीवाली माझी बायको मी खूप मिस करत होतो, जी मी आल्याबरोबर मला विचारायची, मग नवरोबा कसा होता आजचा दिवस, काय खाल्लं मग, हॉटेलचे जेवण जास्तच गोड लागत असेल ना बायकोच्या हाताची जेवणापेक्षा? बडबड करत येऊन मला घट्ट मिठी मारायची आणि बोलायची, काय आहो, कधीची मीच बोलत आहे, काही बोला तरी. आणि मी तिच्या अशा रुसण्यावर मग हसायचो आणि बोलायचो, तू बोलू दिलं तर बोलणार ना. आणि तसंच तिला मिठीत उचलून बेडरूममध्ये घेऊन जायचो. लग्नाला 2-1 वर्ष झालं होतं आमच्या. कुटुंब गावाकडे असायचं. नोकरीमुळे आम्ही इकडे शहरात असायचो. मग काय, कधीही रोमांस करायचो. अजून मुलं पण नव्हती. तिचं पूर्ण लक्ष माझ्यावरच होतं. मला काय हवं काय नको याची ती पूर्ण काळजी घ्यायची. माझा मूड कधी खराब होतो आणि तो कसा ठीक करायचा हे पण तिला चांगलंच माहिती होतं. एखाद्या वेळी ऑफिसमध्ये काही कामाचा लोड असेल तर मी रागात घरी यायचो. मला तसं बघून बायको एकदमच रेडी होऊन यायची, जशी एखादी आकाशातून परी उतरली.
तिला बघून मी खूप खुश व्हायचो. आयुष्यात दुसरं काय लागत होतं मला? हेच तर पाहिजे होतं, बायको, मुलं आणि सुखी कुटुंब. म्हणून आता फॅमिली वाढवायची प्लॅनिंग करत होतो आम्ही. पण मला नव्हतं माहिती, एकदा की फॅमिली वाढली, मुलं घरात आली की आपली बायको ही आपली राहत नाही. ती एक आई होते आणि बायकोचं कर्तव्य विसरते. आईची जिम्मेदारी इतकी मनावर घेते की बायकोचं नातंच विसरते, नवऱ्याला सुख देणं विसरते. हे मी समजू शकतो की बायको आई झाल्यावर तिला खूप नवीन नवीन गोष्टी कराव्या लागतात, शिकाव्या लागतात. नवरा पण बाप बनतो ना. मी पण तर बाप झालो होतो, पण माझ्या शारीरिक गरजांचं काय? त्या जर आता हळूहळू दूर होत गेल्या तर माणूस का बदलू शकत नाही? माझी बायको जसं पहिलं मूल झालं तशी त्याच्यात व्यस्त होऊन गेली. नवरा कामावरून आला की निदान पाण्याचा ग्लास तर द्यायची. पुढचं विचारणं आता बंद झालं होतं. पण नवीनच आईबाबा झालो होतो म्हणून ती थकली असेल म्हणून मी पण कधी तिच्यावर काही गोष्टींची बळजबरी करत नसे. आणि कधी मला तिचा सहवास लागत असेल तर मीच तिच्या जवळ जायचो, तिला मागून मिठी मारायचो. प्रेम करायला लागलो की ते आमचं बाळ रडायला लागायचं आणि मग काय, बायको धावतच त्याला घ्यायला जायची. मला वाटायचं ते बाळ शांत करून ती परत येईल, पण तिला बघायला गेलो की ती तिथेच झोपलेली असायची. मग काय, सगळा मूड खराब. दुसऱ्या दिवशी नाराज राहिलो तरी कधी तिला समजत नव्हतं की काल तरी रोमांस पूर्ण झाला नाही म्हणून नवरा नाराज आहे. असेच 2 वर्ष गेले आणि बायको दुसऱ्यांदा आई बनली. पहिलं मूल झालं तेव्हा लक्ष कमी झालं होतं, पण जवळ तर यायची. आता तर जवळ येणं मला आठवतच नाही. त्या मुलांमध्ये मी कुठेच नव्हतो. आल्यावर ती आता काही विचारतही नव्हती. पाणी पण मी स्वतः घ्यायचो. तिच्यासोबत काही बोलायला गेलो की म्हणायची, थांबा, दादा झोपतोय. तो झोपला की दीदी रडत आहे. बस यातच दिवस चालले होते. पण आता तर 10 वर्ष झाली होती लग्नाला. मुलं पण मोठी झाली होती, शाळेत जायला लागली होती. पण माझी बायको मात्र अजून पण तिचं नवीन आईची जिम्मेदारी पूर्ण करण्यात बिझी होती. स्वतःकडे तिचं अजिबातही लक्ष नव्हतं. 30 वर्षाच्या वयात ती 40ची दिसायला लागली होती. रागात कधी तिला बोलायला गेलो की म्हणायची, मुलांचं टेन्शन असतं, नाही मिळत वेळ मला स्वतःकडे बघायला. मी पण तिला म्हणायचो, बघ हं, मग मुलांमध्ये इतकी पण बिझी होऊ नको की नवऱ्याचं लक्ष दुसरीकडे जाईल. चुप बसा, काही पण नका बोलू, म्हणत रूममध्ये निघून जायची. आता मात्र मला माझ्या बायकोचा खूप राग येत होता. मला माझ्या भावना, फिलिंग लपवून ठेवता येत नव्हत्या. कसं तरी स्वतःला समजावत बायकोजवळ जायचो.
तिला जवळ घ्यायचो, पण ती आता प्रतिसाद सुद्धा देत नव्हती. जे पण करायचं मला स्वतःच करायचं, तिचं काहीच नाही. म्हणून माझी पण चिडचिड व्हायची. आता घरात भांडणं होत असे आमच्या दोघांमध्ये याच गोष्टींमधून की तुला कळत नाही का नवऱ्याला प्रेम हवं असतं. पण तिचं उत्तर नेहमीच, मग मी काय देत नाही का? तुमच्याच तर मुलांचं करत असते ना, आपलाच संसार आहे ना, असं रुसू नको ना, बोलत मला मिठीच मारायची. असंच रुसत फुगत आमचे दिवस चालले होते. पण मला मात्र शारीरिक सुख हवे होते. माझं मन अतृप्त होतं. जरी मुलांचा बाप बनलो होतो तरी मी एक पुरुषच होतो ना. पण बायको मात्र समजून न समजल्यासारखंच करत होती. त्याचवेळी बायकोची मैत्रीण घरी आली. दोघीही सोबत कॉलेजमध्ये होत्या. पण माझी बायको त्यावेळी तिच्यापेक्षा खूप सुंदर होती. पण आता उलटच दिसत होतं. बायकोपेक्षा तिची मैत्रीण खूप सुंदर आणि देखणी दिसत होती. ती आपल्या नवऱ्याला जेलमधून सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होती, पण तिला यश मिळत नव्हते. बायकोची मैत्रीण आता काही दिवस आमच्याच घरी राहणार होती. माझ्या खुशीचा तर ठिकाणाच नव्हता. मी रुचीला बघून स्वतःला 21 वर्षांचा तरुण समजायला लागलो होतो. मला आता बायकोचा राग येत होता. कुठंही आणि कुठं तिची मैत्रीण. काही दिवसांपासून तिची मैत्रीण एकटीच होती. तिलाही पुरुषी प्रेम लागत असेल का नाही, मग मी फायदा घ्यावं, मी विचार केला आणि तिला मदत करायला लागलो. मग आमच्यात पण मैत्री झाली आणि मग काय, मी तिच्या रूममध्ये जाऊ लागलो. आपण तुझ्या नवऱ्याला लवकर सोडून आणू, काळजी करू नको म्हणत तिचं सांत्वन करू लागलो. ती पण आता हळूहळू माझ्याजवळ यायला लागली होती. छान तर ती होतीच, पण अजून छान राहायला लागली होती. आणि घरात आपला नवरा मैत्रीण काय करताय, त्यांची मैत्री वाढत आहे का, याकडे सुद्धा माझ्या बायकोचं तेव्हा लक्ष नव्हतं. म्हणजे ती तिच्या मुलांमध्ये घरकामामध्ये इतकं गुंतून गेली की तिचा नवरा दुसऱ्या बाईच्या नादी लागला हे पण तिला समजलं नाही. म्हणजे डोळे झाकून तिचा आमच्यावर विश्वास होता. आता मात्र रात्री बायको झोपली की मी रुचीकडे जाऊ लागलो होतो. तिच्यावर प्रेम करू लागलो होतो. ती पण माझ्याजवळ येत, मला जे हवं ते देत. पण तिच्या नवऱ्याला घरी सोडून आणायचं होतं म्हणून कदाचित ती मला या गोष्टी करू देत असावी. आता आमच्यात नाजायज संबंध होते. तिची मैत्रीण हक्काने मला काही पण सांगायची आणि मी पण बायकोपेक्षा तिचंच सगळं ऐकायचो.
माझी बायको मला आता म्हणायची की तुम्ही रुचीच्या मागे लागू नका जास्त, बायकोकडे पण जरा लक्ष देत चला. तेव्हा मी तिला म्हणायचो, बायको कुठे लक्ष देत होती माझ्यावर, तिला नवरा कुठे महत्वाचा आहे, आता जाऊ दे ना, मी काही पण करू तुला काय. खरं तर कधी कधी मला वाटायचं माझ्या बायकोला सगळं समजलं की काय, तिनं आम्हाला कधी बघितलं की काय, पण ती कधी काही बोलत नव्हती. म्हणून मग परत वाटायचं काहीच माहिती नाही तिला. बायकोची मैत्रीण आणि मी रोज आता रात्री एकामेकांचा आनंद घेत होतो काही दिवस. असाच एक दिवस माझी बायको मुलांसाठी शाळेत गेली होती. लवकर येणार नाही असं ती मैत्रिणीला सांगून गेली, म्हणून रुचीने मला पण ते सांगितलं आणि मी लवकरच त्या दिवशी घरी आलो. आम्ही दोघंही सगळं काही एकामेकांना प्रेम दिलं. खरं तर मी तेव्हा स्वतःला खूप हलकं समजत होतो. मला कशाचंच टेन्शन नव्हतं, कारण एका पुरुषाला जे पाहिजे होतं ते भेटत होतं, म्हणून मी आनंदी होतो. आता बायकोबद्दल पहिल्यासारखं काही वाटत सुद्धा नव्हतं. रुची माझ्यासाठी सगळं काही होती, म्हणून पडल्या पडल्या मी तिला बोललो, रुची आता तू इथेच राहा ना, नको ना सोडून आणू नवऱ्याला, आपण दोघं असंच राहू आयुष्यभर. ती पटकनच माझ्यापासून बाजूला होत म्हटली, हे काय बोलतोय, माझं प्रेम आहे माझ्या नवऱ्यावर, मला त्याला सोडवायचं आहे. मग मी कोण आहे तुझा, तू माझ्यासोबत हे करते ते काय आहे? मी तिला विचारलं. हो, हे सगळं नकळतच घडलं. नवरा जवळ नसल्यानं मला तू धीर दिला, म्हणून मी तुला लाईक करायला लागले. पण असं किती दिवस मी तुझ्यासोबत राहू शकते? तुझी फॅमिली आहे, तू माझ्यासाठी तुझी फॅमिली कायमची सोडू शकतो का? तिनं परतच जवळ येत मला विचारलं. मला तर काहीच कळेना, म्हणून मी तिचं बोलणं टाळलं. पण सोड ना, पुढे जे करायचं ते नंतर बघू असं बोललो. तुला जे हवं ते देईल मी म्हणत आमचा रोमांस परत सुरू झाला आणि तितक्यातच घराचा दरवाजा उघडला. माझी बायको घरात आली होती. तिनं आम्हाला असं बघितलं होतं. तिच्या पाठोपाठ आता रुचीचा नवरा पण आला होता. आम्ही पटकनच बाजूला झालो होतो. नवऱ्याला बघता क्षणी रुची धावतच त्याला जाऊन बिलगली. रुचीच्या नवऱ्यानं काही बघितलं नसल्यानं त्याला धक्का नव्हता बसला, पण माझ्या बायकोने आम्हाला बघितलं होतं तरी ती नॉर्मल होती, रिॲक्ट करत नव्हती, मला काहीच बोलत नव्हती. मला विशेष वाटलं होतं, पण खरं तर ती आतून तुटली होती. रुची तर नवरा आल्याबरोबर माझ्यापासून दूर झाली, पण बायको पण माझी काही बोलेनाशी झाली. म्हणून मीच तिला विचारलं, मला काही बोलणार नाही का? तेव्हा माझी बायको असं काही बोलली की मलाच स्वतःला कसं तरी होऊ लागलं.
मलाच स्वतःची लाज वाटू लागली की मी हे काय केलं. माझी बायको मला बोलली, आपली साथ इतकीच होती. स्वतःच्या नवऱ्याला अर्ध्या रात्री दुसऱ्या बाईच्या मिठीत बघितलं आहे मी. आता मला धक्काच बसला. काय बोलतेस तू? मी रागवतच तिला म्हटलो, हो, काल रात्री अचानकच जाग आली. तुम्ही शेजारी नव्हते म्हणून तुम्हाला शोधत होते, तर तुम्ही रुचीच्या मिठीत अय्याशी करत बसले होते. म्हणजे बायकोचा हक्क तिला देत होते. काय बोलू मी, म्हणून तिच्या नवऱ्याला सोडून घरी घेऊन आले. म्हणजे मी पण घर सोडून जायला मोकळी. बघा आता रुची तुम्हाला निवडते का, नवऱ्याला सोडते का? तू काय बोलत आहेस? आता बायकोने मला गालात देत म्हटलं, हे एक शब्द पण बोलू नका. मी घर सोडून जात आहे. मी जे बदलले ते कुणासाठी? आपल्या मुलांसाठी. स्वतःची काळजी घेत नव्हते, कारण तुमच्या सगळ्यांची काळजी घेता घेता मला दिवस पुरत नव्हता. तुम्ही पुरुष लोक तुमची बाजू बघत असतात फक्त, मग माझं काय? आई झाल्यावर शरीरात होणारे बदल, चिडचिड यामुळे करत असेल मी असं. नसेल वेळ मिळाला मला जवळ यायचा, पण त्यामुळे लगेच तुम्ही दुसऱ्या मुलीच्या मागे लागणं हे योग्य आहे का? मी तुम्हाला माफ करू शकत नाही. मुलांचं टेन्शन होतं मला जरा, पण त्यांचं पण हॉस्टेलमध्ये ॲडमिशन करून दिलं मी, त्यामुळे मोकळी माझं. म्हणत तिनं रात्रीच भरून ठेवलेली बॅग घेतली आणि निघाली. रुची पण तिची माफी मागत होती, पण ती रुचीला बोलली, तुला एक बहीण म्हणून घरात घेतलं होतं मी, पण तू ते सवत झालीस माझी. माझ्याच नवऱ्याला स्वतःचं बनवताना लाज कशी वाटली नाही तुला? माझ्याकडून चूक झाली. नवरा जवळ नव्हता म्हणून बहकले गेले, पण माझी बायको काही ऐकण्याच्या नादातच नव्हती. माझं तर सगळं काही संपलं असंच मला वाटू लागलं. पण बायको जाती म्हणून काय झालं, रुची आहे ना, तिला नाही जाऊ देणार मी. मनाशीच बोलत रुचीकडे गेलो. जे झालं ते सोड, आपण सोबत राहू. आता मी तिला बोललो, वेडा आहेस का? माझा नवरा आलाय, मी त्याच्यासोबत जाईल. आपल्यात प्रेम नव्हतं, आकर्षण होतं. जे झालं ते आपल्या शरीराला गरज होती म्हणून झालं. मनात रुची पण बॅग घेऊन तिच्या नवऱ्यासोबत निघून गेली आणि बायको पण. म्हणजे हाताने मी माझं कुटुंब हे उद्ध्वस्त केलं. आता न बायको जवळ आणि न मुले जवळ. स्वतःची चूक पण समजली होती, पण सांगणार कुणाला? घरात बोलायला कुणीच नव्हतं. स्वतःच स्वतःची लाज वाटत होती की हे काय करून बसलो. 10 दिवसांच्या बाईच्या प्रेमाच्या नादात 10 वर्षाचं लग्न नातं तोडून बसलो.
बायकोने तलाक नव्हता दिला, पण एकही फोन सुद्धा केला नव्हता की माझी विचारपूस केली नव्हती. असंच एक वर्ष गेलं. मुलांना भेटायला हॉस्टेलला गेलो होतो, तर समोर बायकोला बघून तिला बघतच राहिलो. स्वतःला तिनं अगदी पहिल्यासारखं बनवलं होतं. पूर्ण वर्षभर तिनं स्वतःवर लक्ष दिलं असावं. खूप सुंदर दिसत होती ती, पण ती माझ्यासोबत बोलत नव्हती. आता मात्र मीच तिच्यासमोर जाऊन गुडघ्यांवर बसून तिची माफी मागितली. माझं चुकलं म्हणून तिच्यासमोर रडू लागलो. मला माफ कर, हा पूर्ण वर्ष किती वाईट गेला तुला सांगू शकत नाही. मी जगू शकणार नाही तुमच्याशिवाय. मला आपले मुलं व तू आपल्या घरी पाहिजे. मी तिला रिक्वेस्ट करत होतो आणि काय तिने मला जवळ घेतलं आणि माफ करत मला म्हणाली, रडू नका, मी तुमच्यासाठीच स्वतःला बदलले आहे. चूक माझी पण आहे की मी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही. मुलांमध्ये इतकं गुंतले की नवऱ्याचा हक्क त्याला द्यायचाच विसरले. पण याचा अर्थ असा नाही होत की नवऱ्यानं दुसऱ्या बाईला शी. ती बोलता बोलता गप्प झाली. मला माफ कर, मी चुकलो, पण आता असं होणार नाही. मी तुझ्याचवर प्रेम करतो. मला एक चान्स दे, मी सगळं परत ठीक करेल. मी तिला बोललो आणि तिनं पण मला एक चान्स दिला. आम्ही परत आता दोघांनी एकामेकांना समजून घेतलं. तिची पण चूक तिला लक्षात आली होती, पण तिच्या चुकीपुढे माझी चूक खूप मोठी होती की मी बायको सोडून दुसऱ्याचा विचार केला. आता आम्ही आमचं जीवन आनंदात जगत आहोत. मित्रांनो, आपण पण माझ्यासारखी चूक करू नका. घरात बायको सोडून दुसरीकडे जाऊ नका, कारण दुसरे आपल्याला सोडून जातात. ते फक्त फायदा असतो म्हणून आपल्या जवळ असतात, आपला उपयोग करून घेतात. पण बायकोचं तसं नसतं. आपल्याबरोबर ती आपले मुलं, कुटुंब पुढे घेऊन चालत असती. आज माझ्या बायकोने मला माफ करून माझं गिल्ट थोडं तरी कमी केलं आहे. आता मी आणि ती खूप खुश आहोत. जे झालंय ते आम्ही विसरून आमचं जीवन नव्यानं जगायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य, बायकोने सगळे कर्तव्य पार पाडता पाडता विसरून जाऊ नये की बायकोचं नवऱ्याप्रती पण काही कर्तव्य असतात. कितीही वय झालं किंवा लग्नाला खूप वर्ष झाले तरी पण नवऱ्यातला आणि आपल्यातला रोमांस कमी होऊ देऊ नये. आणि नवऱ्याने पण बायकोला समजावून सांगावे की त्याची काय गरज आहे ती, असं दुसरीकडे गरज शोधत फिरू नये. काय मग तुम्हाला काय वाटतं, चूक नक्की कुणाची, नवऱ्याची की बायकोची? मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी. धन्यवाद.